तर मित्रांनो, मी Ganesh Phulambrikar, founder member Dnyanradha Creation. सध्या आपण बघतोय राशी अशी कशी. आजची रास आहे धनु. मूळ मालकीतत्व जातं गुरुकडे, अभ्यासू रास पण विक्षिप्त, अर्धा माणूस अर्धा घोडा अशी तिची खूण आहे. तर ही रास पत्रिकेतल्या प्रत्येक स्थानावर चंद्रासोबत जर ठेवायची झाली आणि त्याचं काय आपल्याला विश्लेषण करता येईल बघायचं झालं तर पहिल्या स्थानी ज्या वेळेला धनेचा चंद्र असतो त्यावेळेला माणूस जास्त असतो, घोडा कमी असतो. ही माणसं पर्टिक्युलर असतात. जे एखादा विद्यार्थी असतो ना जो दररोज दोन तास अभ्यास करत असतो, त्याला वार्षिक परीक्षेच्या वेळेला त्याला रात्री जागून अभ्यास करावा कधीच लागत नाही, त्याचं रुटीन नेहमीप्रमाणे चाललेलं असतं. तो हा विद्यार्थी म्हणजे स्वतःचे एखादा सूत्रबद्ध कार्यक्रम आखायचा आणि त्याच पद्धतीनं जायचं, हा तो चंद्र आहे. हा गोड्या आहे चंद्र. हो, या चंद्राला गोड खाणं जास्त प्रिय आहे, तिखट मध्यमच खाणं. बाकी तसा हा लाडीक चंद्र आहे. या राशीची या स्थानावर असलेली व्यक्ती ही लोभस असते, ॲट्रॅक्टिव्ह असते, पण ही रणांगणात भांडणारी रास नाही आहे, तात्विक चर्चा करून जिंकणारी रास आहे. हाच चंद्र दुसऱ्या स्थानात गेला की आळशी बनतो. बेसिकली गुरुची रास आणि तिथं असलेली धनसंपदा जन्मजात मिळालेली असेल ना, तर त्यामुळं त्या चंद्राला शैथिल्य येतं. खूप वेळेला आपण असं बघतो की क्रिएटिव्हिटी ही उपाशी पोटातनं जास्त जन्मते, हे परिस्थिती माणसाला ज्ञान जास्त देते. हा चंद्र जन्मजातच श्रीमंत आहे, हे त्यातल्या त्यात श्रीमंत, बऱ्यापैकी खाऊन पिऊन हे होणार आहे.
म्हणजे उच्च मध्यम वर्गापासून करोडपतीपर्यंत हा चंद्र खेळताना जास्त दिसतो. त्यामुळं साहजिकच ते शैथिल्य मुलात उतरतं, मुलांच्या, म्हणजे मुलगा असो मुलगी असो, एक सुखासीन जीवन जगणार आहे. धनेचा दुसऱ्या स्थानातील चंद्र, हाच चंद्र तिसऱ्या स्थानात गेला की थोडासा गडबड्या होऊन जातो. एक ना धड भाराभर चिंध्या, म्हणजे ही व्यक्ती तुम्हाला मल्टिपल सर्व्हिसेसमध्ये जास्त दिसेल. एक विशिष्ट नोकरी आहे, प्लस एक बिझनेस आहे, प्लस काहीतरी करतो आहेच ते, या व्यतिरिक्त त्याला काय आपण म्हणू इतर छंद आहे, त्या छंदांनाही जोपासतो आहे. आणि ते सगळं करताना छंद जोपासतानाही छंदाचे, म्हणजे मी असं बघितलेलं आहे की माझ्या एका मैत्रिणीचे वडील स्टॅम्प कलेक्टर होते. त्यांच्याकडं खूप वेगवेगळ्या प्रकारच्या आणि वेगवेगळ्या स्टेट्सचे स्टॅम्प होते. ते केवळ त्या स्टॅम्प्स कलेक्शन करता वेगवेगळ्या स्टेट्समध्ये फिरायला जायचे सुट्टीच्या कालावधीत, आणि तिथून जमतील तसे तसे तिथल्या पोस्ट ऑफिसेसना व्हिजिट देऊन त्यात तिथले नवीन जुने हे ते अशा प्रकारचे स्टॅम्प्स घेऊन यायचे. खूप मोठे त्यांचे जवळ साधारणतः फुलस्केप साईज दोनशे पानी सहा ते आठ वह्या भरल्या गेलेल्या होत्या. फार एकोणीसशे एक पासून ते किंवा किंबहुना अठराशे अठराशे सालचे म्हणजे पोस्टाचा जन्म झाल्यापासूनचे स्टॅम्प्स त्यांच्याकडं होते. मग तो चंद्र कसा, एक सर्व्हिस, स्टॅम्पचा छंद, प्लस त्यांनी सांगितलेलं होतं पत्नीला की तुम्ही तू सीजनेबल बिझनेस कर, मी तुला धंदा आणून देतो, माणसं हे करतो. <laughs> त्यांच्या ऑफिसमध्येही असे ते सीजनेबल बिझनेस हे करायचे. मल्टिपल टास्कस. तिसरा चंद्र धनेचा, हाच चंद्र चौथा झाला की तो घर कोंबडा बनतो. घर कोंबडा म्हणण्याचा अर्थ मी तो निरुद्योगी बनतोय असं म्हणत नाही, पण त्यांना घरी राहणं जास्त प्रिय असतं. मग एक दिवसभरातले आठ तास नोकरीचे आणि दोन तास जाण्या येण्याचे दहा तास सोडले तर बाकीचे सगळे दिवस हे घरात सापडणारा माणूस असेल तर तो असतो. किंबहुना अशी माणसं जर फिरतीवर असतील ना तर फिरतीची कामं करता करता दोन वेळा घरी चक्कर टाकून जातात.
का कोणास ठाऊक त्यांना घराचंच अट्रॅक्शन असतं. मग नुसतं घरात राहतील असंही नसतं, ते त्याच्याबरोबर घरच्यांना काहीतरी विचारत बसणार, त्यांचं काहीतरी. अशी व्यक्ती जी आहे ना तिचा म्हातारपणी प्रचंड प्रॉब्लेम्स होऊन जातात. कारण स्वस्थ बसणं हा स्वभाव नसतो. आणि घरात बसले की मग अमक्याला बोलवले, त्याच्याशी बोलले, त्याला सांग रे, त्याचं काम कर रे, ह्याला ते का, हे त्यांचे जे घरचे जवळचे नातेवाईक असतात, मुलं बाळं, यांना त्रासदायक खूप ठरतो. की अहो तुम्ही घरात बसला शांत बसा ना, उगा दुनियादारीची कामं ओढून घेतो ना, आम्हाला कामाला कशाला लावतं. कारण त्यावेळेला त्यांची ती परिस्थिती नसते राहिलेली बाहेर जाऊन काम करण्याची. मग ती करणार कोणाकडनं, तर ती मुलाबाळांच्याकडनं करून घ्यायची असतात त्यांना. ठीक आहे, घरकोंबडा चंद्र चौथा चंद्र असं म्हणू आपण. मग निरुद्योगी नाही बरं का. हाच चंद्र पाचवा गेला ना की तो विद्यास्थानात चमकणारा चंद्र होतो. फारसं अपेक्षा नसताना एखादी व्यक्ती अबोव डिस्टिंक्शन मिळून पास होताना दिसली की बा ते अरे हा कधी अभ्यास करतो तर फारसा कधी दिसला नाही, ओळखून घ्या पाचवा चंद्र. ही व्यक्ती एकपाठी असते. या व्यक्ती बऱ्याच वेळेला तुम्हाला नाट्य चित्रपट कलाक्षेत्रामध्येही चमकताना दिसतात. फक्त या फारशा पुढं येत नाहीत, कारण ते अभिनय करण्यापेक्षा पाठांतर जास्त दाखवत असतात. ते एकपाठी असतात, एक पाठ त्यांचा एकच हे असतं, चोख. लेखकांनी माझ्याकरता चौऱ्याहत्तर वाक्य लिहिली, मी चौऱ्याहत्तर वाक्य बोलले किंवा बोललो, विषय मिटला. मग ते काय तू बोलला पण त्यावेळेला काय करायचं अपेक्षित काय होतं, तुला डिरेक्शन काय डिरेक्शन काय दिलं, तो अमका अमका अमुक एक वाक्य विसरला, मी विसरलो का नाही. म्हणजे काय, एक त्यांनी त्यांचा चौकोन ठरवलेला असतो, त्या ह्याच्यात असतात ते. हां, हळूहळू शिकत जातात, डेव्हलप होतात ते, त्यांचे त्यांचे हे होतात, पण त्यांचं एक पाठीनेस हा त्यांच्या नशिबाचा खूप मोठा भाग असतो. त्यांना तो खूप ठिकाणी तारूनही नेतो. किंबहुना या चंद्राच्या बाबत असं समाजातही असतं की अमुक अमुक दहा वर्षापूर्वी एक गोष्ट घडली होती, काय रे, त्याला विचारा, त्याला माहिती असेल, ओळखून घ्या, तो माणूस पाचव्या चंद्राचा अधिपती आहे, एक पाठी आहे, आणि त्याच्या सांगण्यावर विश्वासही असतो. किंबहुना आपल्या ग्रुपमध्ये एखादा असतो बघा की त्याला आपल्या सगळ्या गाड्यांचे नंबर पाठ असतात.
किंबहुना तो गाड्यांच्या नंबरवरनच माणसं ओळखत असतो. ओळखून घ्यायचं. धनीचा चंद्र पाचव्या स्थानी नांदतो व्यवस्थित. हाच चंद्र सहाव्या स्थानी गेला, गोडबोल्या होतो. किंबहुना ही माणसं अजातशत्रू असतात. हा चंद्र तिथं शत्रुस्थानाला पराभूत करायला असतो. ह्याच्या विरुद्ध तुम्ही जगू जिंकू शकत नाही फार. मात्र या चंद्राची प्रकृती तोळा मासा असते. म्हणजे जो आपण त्याला घोडा म्हणतो ना, त्या घोड्याची अश्वशक्ती त्याला कधीच मिळत नाही. पाप्याचं पितळ असतं. खूप वेळाला वर्षातनं दोन ते तीन वेळा तरी डॉक्टरची व्हिजिट ही ठरलेली असते. आज काय झालं, अमुक झालं, मग हे काय खाल्लं आणि त्रास झाला, ते केलं त्रास झाला. सहावा चंद्र आहे, काही ना काहीतरी बहुतांश वेळेला ह्यांना खाण्यापिण्याचेच त्रास जास्त होतात. चुकीच्या ठिकाणी चुकीच्या गोष्टी खाल्ल्यामुळं झालेले जे त्रास असतात ते ह्यांना होतात. या लोकांना मद्यपानाची सवय असण्याची शक्यता असते. हां, यात जर स्त्रिया असतील तर त्यांना असतेच असं मी म्हणणार नाही, पण त्यांना इतर काही शौक असतात. कारण तसं थोडासा शौकीनतेकडं झुकणारा हा चंद्र आहे.